नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये दिनांक 16/5/2024 रोजी सकाळ सत्रातील निलावामध्ये टोटल वाहनांची आवक काय होती, त्याचबरोबर कमीत कमी रेट काय होता, जास्तीत जास्त काय रेट मिळाला, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये 16/5/2024 रोजी सकाळ सत्रातील निलावात टोटल 40 वाहनांची उन्हाळी कांद्यांची आवक आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उन्हाळी कांद्याचा सरासरी रेट हा 1561 रुपयापासून जास्तीत जास्त 1921 रुपये आणि कमीत कमी 1400 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत जर आजच्या मार्केटचा आपण जर विचार केला तर 100-150 रुपयांनी कमी रेट हा आपल्याला बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.